ते चाललं ना सुशांत? हो नाही आता तिथं त्याचं पितो पाणी काय करत नाही.
हा तीच करणार आहे.
हां
वळवलं कुठं आला पळत आता चौऱ्याच्या कमी झाल्या, चौऱ्या काय पाहिजे कोण मोकळं सोडलं काय म्हणलं नाही.
तिथनंच उपयोग म्हणजे
हो इकडे कोण दिसलं आम्हाला, इकडे पलीकडे
जाईल शेडत आलं गेला पाणी पिते
केला यांनी फारसच दोघांनी. बाजी एकटाच इथं आला शेड डायरेक्ट. लगा काय लका काय झालं, काय झालं नक्की? चला रायबाच्या मालकिनीची दररोज पूजा कशी असते बघा.
रामलक्ष्मण विनियोग अत्यध्यानं धायदाजंगम शतशर्धनुष पद्यपद्यासनस्तपीतवासवसन्न कमण्डलस्पर्धनेत्रप्रसन्नं वामकारुडसीतामुखकमलनेचन नीलोचन नीरदांब नानालंकार धदत मुरुजटामंडन रामचंद्र इति ध्यानं चरित्रगुणातस्य शतकृप्रविस्त्रम् ऐकैकमक्षरपुसा महापातकनाशनं ध्याद्लुप्तक्षाम रामराजवलोचनं जानकी लक्ष्मपेत श्यामकुटमण्डित सासीतनुधनुर्बाणपाणि नतचरात्मकं सर्वजगत विभूतमजे विभुं रामरक्षा पठत प्राज्ञ पापतिनि सर्वकामदाम शिरो मे रघुपतु भालदशात्मज कौशल दुष्पतु मित्र प्रसिद्धि घ्राणपातु मखत्राता मुख सौमित्रवत्सल जीवाभिदयनित पातु कंड परदंत स्कंद पतु भुज मृगशकार्मुक करो सीतापती पातु रजमगज्ञ जित मध्य पातु खरदंसी नाट्यपदाशय सुरकेशपती पातु संतनमंत प्रभु उरु उरु पातु जलदुष्मुखात्मक पादु श्री पातु राम खरे एता राम सुपुत्री विजय विनय भवेत्.
ही अशी दररोज पूजा असती. दररोज मॅडम अशा वाचत बसतात. कधी कधी पुस्तक खाली असते फक्त आणि डोळं देवाकडे असतात. काय वाचते काय संस्कृतमध्ये कळत पण नाही आम्हाला.
पादारविन्दं चरण न दुषोक्षित रामणामभि रामेति रामभद्रेति रामचंद्रेति वास्मरण पापेर्भुक्तमुक्ती श्रीमानसन प्रभु तन्रप संपन्न सुकुमारो महाबल्ल पुंडरीक विशालक्षो चिरकृष्ण निजांबरो फलम लक्षणां तपस ब्रह्मचारणो पुत्रो दशरथ भरता राम लक्ष्मण.
जय बाळूमामा.
नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीशाची मम्मी सौ तेजस्वी सुशांत निकम तुमचं स्वागत करते. तर ह्यांनी निघाले आहेत आपल्या बाजीसाठी एक गोष्ट आणायला आणि ती म्हणजे त्याला बसण्यासाठी मॅट चटई आणायला चालले.
खूप दिवस झालं रकाडलेलं काम आपल्या कामामुळे जरा, तर आज म्हटलं घेऊनच याच.
हो, होत नव्हतं आणि आजचा व्हिडिओ माहित नाही येईल नाही, आला तर आला, कारण कसं आता ह्यांनी जाणार नंतर तिथलं सगळं म्हणजे शूट वगैरे घेऊन येऊन एडिटिंग करायला वेळ पुरेल नाही पुरेल, तर समजून घ्या. आला तर ठीकच, नाही आला तरी सुद्धा. तर चला आता ह्यांनी जातील आणि तुमच्या बरोबर व्यवस्थित सविस्तर म्हणजे शेअर करतील की कोणता मॅट घेतला, किती रुपयांना घेतला, हे सगळं. आणि मॅट नाही कुणीकडे निघालं ठरलेलंच नाही, कायम ठरत नाही, आणि बाहेर गेल्यानंतर ठरवतात.
अजून ठरलेलं नाही.
तर चला तुम्ही जावा आणि तुम्ही मिळून सगळे ठरवा.
चल चालतंय चला.
चला
गाडी नाही,
का
या गाडीचं तेल संपलंय. ही गाडी नाही रिक्षातनं जाणार
चालतंय.
काठीवापर्यंत बघूया.
म्हणजे कुणा लिफ्ट घेऊन जाणार आहे काय?
तुला तर हात करायचा गरीब लागे आपलं.
अगं ग गरीब धरा. <laughs>
चला
चालतंय, ATM राहिले ना?
हो ATM राहिली, ATM त्याच्यावर आहे का नाही काय कोणास ठाऊक.
असणार की. चालतंय चला की घेऊन येते.
आज जा, चालते चला घेऊन ये डायरेक्ट मॅट ठिकाणी भेटू आता. तर आम्ही मेडिकलमध्ये गेलेलो, मेडिकलमधनं ते आता गोडाऊनमध्ये लावून दिलंय. आपण घ्या ना ते मॅट कुठलं म्हणला हो? हरियाणा काय शक्ती फोम, हरियाणा शक्ती फोम.
हरियाणा शक्ती फोम.
किती रुपयाला बसला आपल्याला?
2500.
2400 रुपये. 2400 रुपयाला, 2600 म्हणत होते, आपल्यासाठी 200 जरा कमी केली त्यांनी. कुठला मॅट हो काय? तर हा घेतलेला आहे बाजीला आपल्या. बाजी झोपला आता हे जेव आमल्या, एवढा मोठा आहे.
अर्धा अर्धा करू की.
<laughs> मग चला घेऊन जातो आता डायरेक्ट शेडत. शेव घेतला असता खरं ह्यो आहे लहान भरपूर, तेव्हा काय भाजी बसणारच नाही. भाजी आपला उंचीला आहे, मग म्हटलं हेच घ्यायचा.
चांगली बघून क्वालिटी त्याला घे जरा.
हा
हे दाखव.
क्वालिटी म्हणजे
चांगलं बघ दे, कटी बिटाय का ठीक आहे.
तर हे असं आहे बघा. उलटीन सवयची साईज काय नसते ना का
गेले. हे पण गेलाय.
वे?
बांधल्याचं झालं.
उलटीन सवयची काय साईज असते का?
हेच की अशी टाकायची. असं टाकायचं. वर आला पाहिजे.
कुठला शिक्का? हो काय तो शिक्का वर आला पाहिजे.
हे ठीक आहे. एवढं मॅट घेऊन ते बाजार मॅट घे.
मग दाखवतो. हरियाणा शक्ती त्या कंपनीचा घेतला मॅट आपण.
रोहन आलाय की गाडी घे त्याला.
आता डायरेक्ट शेडत भेटू चला. तर हे आपले रायबा शेट आणि इथं मॅट आणलंय. आता बाजीनं बघा काय काय केलंय, तिथलं लोटून काढलं पाहिजे आपल्याला सगळं. बाजी बाज्या नव आले साहेब, आले आले आले.
रायबा
होय या ते असं पाला टाकायला लागतोय म्हणून म्हटलं बास आता बाजीला आपण आज घेऊनच याच मॅट.
करंट आहे का मला बघायला.
आता हे सगळे साफसफाई करून घेतो लवकर आणि मॅट टाकतो. आपले बाजीचे पहिले मालक बाजीला बघाय आलेत. बाजी ओळखते कर
करते कोण आहे पाहिजे पाहुणी द्यायची.
पाहुणे द्यायचे, शिंग गोळून घ्यायचे, शिंगवाला आला की. चला मी घेतो आमली साफ करून. चला रायबा शेट घेतो आवरून बरा बरा. रायबा नो सॉरी बाजी बाजीला
चालून आणला काय?
नाही बांधला बाहेर परत आले आबाळ आलो लगेच जात. बाजी कुठं खात नाही म्हणून हे असं लागते त्याला सगळं.
चा सव लावायची रे खाते.
अरे किती किती वेळा टाकला तोंड लावत नाही. चल बाजी
आजचे दिन आली माझ्यामुळे.
बाजी ए बाजी आता
मारत नाही आता.
नाही बा. आपण माझं म्हणलं तर काय मग आमच्या जिंदगानीचा अर्थ आहे का?
तुला सुलतानच पाहिजे ते.
चल चल.
सुलतान सुलतानाला कळलं कोणच आहे. ते झाले आता तेवढे चांगलं. ते झाले महिन्यात खरोखरच वाढणार नाही. नाही वाढणार महिन्यात. महिन्यात वाढणारच नाही. पहिला होता तसा होणार.
काय सर सगळं गोळा खादी किती आहे त्याच्यात?
खाते सगळं का फिरवा पाणी
पाणी अजून ते ना, त्या पाण्यासाठी डॉक्टर काय म्हणतो मला
अरे ते बॅटरीमध्ये पाणी पितो बॅटरी भरला का मला सांग आत्ता
आत्ता नाही भरलं.
बॅटरी भरतो 2 मिनिट मग ते पाणी पितो.
बरं येते आता हे व्यवस्थित करा, नाही बारका बॅरल आणला पाहिजे मग ह्यासाठी. पाण्यासाठी कसं
उन्हात बांध पितोय.
हे नाही त्याला बॅटरी सवय पाहिजे ते सवय
मला पटलं नव्हतं 1.5 महिने प्याला नाही म्हटले.
नाही तर आता तर कुठं भेटतो नाही ते. आपलं साफसफाई करतपर्यंत हे दोघं जण मध्ये तर मग बाजीला आम्ही बाहेर नेतो जरा फिरवायला. मग बाजीला बाहेर काढलाय तिने आता फिरवायला. कुठं आणणार आहे चालवून? चालतं ही बाजीला आता फिरून येते ती. तो म्हटलं तुझं आवरून घे, तिथली साफसफाई करून घे. बाजी गेला फिरायला. चला आपण घेतो आवरून आता भरा भरा भरा. ही बाजीचं आपल्या मॅट आता घेतो भरा भरा तिथली सगळी साफसफाई करून तिथला. आणि रायबा शेठ, हो रायबा शेठ, रायबा शेठ लागली वैरण खायला. अय नाही मॅट आणलं रे ती जरा म्हटली चायतलं सफाई करतपर्यंत चालवून येतो. आता ही घेतो सगळं साफसफाई करून. नाही नाही बाहेर आत्ता नाही अजून केला यांनी फारसच दोघांनी. बाजी एकटाच इथं आला चेड डायरेक्ट. लगा काय लका काय झालं, काय झालं नक्की, काय झालं लांबले नक्की?
काय माहिती
वळवल्या पळत आला. ए शिस्ती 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 शिस्तीत शिस्तीत सौर्या तिथं नको, येस नील नको, तो हे जाय पुढे राजा.
काय चांगल्या
थांब मी जातो, मी जातो थांब. ए थांब येतो तिथं थांब. अवघड आहे तुमचं
काय त्याला काय त्याला वळ
वळीवलं माग
मोबाईल वळवलं कुठं आला पण आता चौऱ्या का मला चौऱ्या का पाहिजे कोण मोकळं सोडलं काय म्हटलं नाही.
वळलं की उडीत घेतोय तिथनंच उपयोग म्हणजे
हो इकडे इकडे कोण दिसलं आम्हाला इकडे पलीकडे
जाहीर शेडत आलं.
घे त्याला पाणी पितो पाणी घे पाणी बस पाणी घे.
बंद कुठलं करायचं रे?
हा काय बोर लागत ए, काय चालतं
तिकडं बंद. हा
आज पाणी
जाऊ खाली काय नाही त्याला.
पाणी पाहिजे होतं त्याला सुशात.
हा हा
ही अशी सवय वाटत.
व्हिडिओ दाखव, व्हिडिओ दाखव. ही बाजीला सवय आहे बघा पाणी प्यायची. आता बॅरे साहेबांनी घेतला पाहिजे. बापूराव त्यांना ठेवा ही सवय आहे बाजीला पाणी प्यायची. मोकळं पाणी पितोय लागा तू. अरे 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 अरे
होय सांगत होतं माहिती आहे
अरे यार पे पे बाळा पे. आता रोज
किती ताणावलंय बघ की
सकाळ दुपार 2 टाइम, सकाळ संध्याकाळ 2 टाइम. होय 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 बाय बा
बाजार त्याला
बाजार चल.
ना.
सौरभ म्हणतोय, अरे तिने मोकळं सोडले काय? मी वापरून तिकडे गेलो.
हो मला एक खोड आलं.
येऊ बाहेर पळत परत.
आधी म्हटलं जाऊ म्हटलं पुढे जाऊ नको.
मी आलो मागं. पाणी प्यायला पातळ धरतो.
केला वय तिला का
नाही आता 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 नाही, आता आता बाजून कळालं तरी आज
त्याला सांगते, लय वेळा झालं मी त्याला सांगतो यार, बॅरल त्याला पाणी पाज. फुलं मला बॅरल बरं आपल्या पेत नाही येऊ.
फुलच की आता.
हा असा पाहिजे.
बरं झालं ना का आला म्हणजे योगच म्हणायचा आपला.
हा, त्याला मग त्या बघून सांगतो तुला
बाका बघ लगेच
हा ए, त्याला म्हणून रे.
मी आमल्याला सोडायचं आहे तेव्हा आज पाणी पिणार बघतो पितो नाही पाणी.
असली सवय मालकांना लावली आम्हाला माहिती आहे.
काय म्हटलं म्हटलं तर साफसफाई करायची बरोबर तोवर आणि म्हणून समोर
तुला कळालं तर पाणी
नाही माहिती झाली आम्हाला पळाला तर कुठे तर शेड धरतो तू जात नाही कुठे.
ए
आता 3-4 वेळा असं झाले.
पाणी पिलं कुठं दिसा पाणी पाहिजे महत्वाचं पोटात.
आता आता कळालं एक नंबर.
खाते चाललं ना सुशांत? हो मी आता तिथं त्याचं पिते पाणी काय करत नाही.
हा तीच करणार आहे.
हां सकाळी पण उठल्यावर आधी का नाही खाते चाललं आलाच का नाही खाते चालल्यावर पाणी पाजायचं.
हा
तुझ्या आई घालतो.
जरा
मला
नाही काय करत तुला काय करत
असं इथं ठेवतो बॅरेल बारका रे बारका बॅरेल.
नको नको सोडून पाहता तिथं. आवड पूर्ण माझा काढा पसराय बघ पूर्ण आवड.
अरे बसायला पाहिजे त्याला, बसायला पाहिजे खाली.
अरे काय आवड गाठी घे घे तुला सांगतो. एवढं आवड आणि का पायात अडचण काय आवड आहे.
बस का मला अर्जुना पुढे जाय तिथं जरा एवढं तू धर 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 कुठं धर आला म्हणजे आत पळत.
मी गेलो की पुढे धरायला.
ही मालक ना वही
हे गॅरेज नाही हो कवा काय
मारलं ना उगाच, याला ते हे झालं यार बुद्ध्यागत झाली त्याला.
बसून बसून त्याला कवा पळीन असं झालं उद्या.
पळीन झाली
त्याला वाटतं गाड्या सोडतो काय मोकळा
मागं तोंड केलं का उडीत घेतली बागडीनं.
हा.
तरी मग तुला का
अरे आंब्या तो काय करत नाही तर
तरी आपल्या वाट्याला आपल्या इथं सोडायला वाट्याला बाबा ते
मी तिकडण्यात आलो तुम्ही बैल दिसला म्हणून तिकडे गेला मला वाटलं कुठे निघाली ती.
मला पण नव्हतं पटत करत तरी.
समोर लोट किती पाहिजे
येणार आहे.
बैल माग कुठला आला नाही गेले तर तिकडे नेला.
हे म्हणतो मोकळा सोडला काय मोकळा सोडला काय डोसक्यात पण मोकळा.
मला माहिती होतं हिथं नाही तर पुढल्या शेडत उभा राहतो. ते सवय झाली आम्हाला ताणलं होतं आम्ही रास्ता दिलं.
तर हे बघून घ्या साफसफाई. आता आणि एकदा शेवट कराडा मारतो आणि मॅट घेऊन आलो लगेच साहेबासून. साहेबांनी बाजीनं टेन्शन दिलं रायबागत आज पहिल्यांदाच. रायबाचं सुटणं ठीक आहे तर हे साहेब पहिल्यांदा सुटलं. रणजित कशी सवय त्याला मागे फिरला की मागे फिरले म्हणजे चकड्याला जरी चुकला तरी ते मालक काय म्हणते पहिलं चकड्याला चुकला आणि मागे गाडी वळवली की अशी या जगात उडी असते आपले झाप झाप आहे.
उडी घेतली वळवलाच मागं उडी गेली पळाय तयार झालं.
तीच त्याला सवय लागली. असं कुठं नेला की मागं वळला की मग डोसक्यात जास्त पळायचं. लवकरच आता अड्डा असं तिथं तुम्हाला कळलंच बाजी आपला कसा पळतोय ते. पाणी मारायला नको.
नको नको बोललं नको असं वळलं.
आणि जा मी
आलो मॅडम साहेब उठलं की
उतरू लागायला गेला उतरू लागायला मी
नाही झालं
बरं आलो बाजीला मॅडम.
एकटा
हा मी झालं काय ते हलका बिल्डर आहे. चला
सुटतो कशाला तिथं
रायबाशी तुझ्या याला आणले भावाला.
पाटण लावायचं सांगितलं.
सॅरी सोड सॅरी काढ तिकडनं.
राधा.
राधा राधा पण बसते बघ आता मॅट.
ते काढ खायलं कागद.
असा पलटी करा, द्या पाय द्या. पलटी करा, पलटी पलटी करा.
असं.
हा, पाय द्या. म्हणजे पाय सगळे चांगले. कोपरा बघ घ्या.
बरोबर का?
तू तिथं पाय दे रे सुशांत, 2 मिनिट.
पुढे
तिथं पाय.
थांब, सरळ बरं.
नको नको, सगळं नको, असं दे दे 2 मिनिटे.
नाही नको.
माझं झालं, बस झालं.
दीड बघ अंगावर.
असं करा, ही
थांब, मी करतो की आता.
बस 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 होते ते.
मार पडते.
ती तोंडावर कर खायचं.
मार की तर.
कराडातून आणलं का मॅट इस्लामपूरमधून?
कराडा.
बाजी सेंटरला ठेवूया बरोबर.
होय, म्हणजे
हो, आले.
त्याला आता
सार पुढं बस टाकते मग.
अरे त्याच्या आयला.
मोठं
ए जरा आपल्या बेसन धरून मागून चिटकवतो त्याला.
पुढे घेऊ का?
हा, घे पुढे, पुढे घे, घे
जरा जरा.
ये पुढे.
पुढं, पुढे जाऊन थांबले.
तो पाय टाकणार मागला.
नाही टाकत, घे सर पुढं. सर बाज्या सर सर पुढे.
वास की.
जरा जरा जरा
नाही बसलेलं, थांब.
चल मग, चल चल.
सर. हा, घे सर पुढे.
हम्म.
एक पाय नुसता नाही.
हा, घे सर. त्याला होत सोड सोडा मग.
काढ उठूया.
हे नको रे, आलं बघ.
आडव ठेव का?
तिला का याच्यामुळे.
नवीन असल्यामुळं तिथं काय मग होते होते बघ असलं. सर पुढे, सर माग.
चल आता.
हो, सर बाहेर
आता कसं आहे बाजी?
सर. हो,
बरोबर आहे.
असं.
मोठी बी जातोय खाली.
मारू नको बाबा.
शिंग धराय नाही सुशांत.
बाळ आणले बघ मॅट. बाजी उद्घाटन केलं सामाना.
नाही, मॅटवर नाही.
मॅट थोडक्यात वाचलाय.
त्याला कळते तेवढं.
बरं चला, बाजीला आता मॅट वगैरे टाकून झाले. आता तू थोडी वैरण आणतो, त्याला सकाळी टाकलेलीच. आता नवीन मॅट आहे म्हटलं, नवीन वैरण ताजी ताजी टाकतो साहेबासनी लगेच. बरं चला, बाजीला आता वैरण टाकली आपण. आता त्याला डायरेक्ट 5-6 वाजताच वैरण टाकायची, कारण की 3 दिवस सकाळपासून 1 2 3 वेळा वैरण झाली त्याला थोडी थोडी थोडी, कारण की मॅट आणल्यामुळं आता वैरण म्हटलं नवीन मॅट, नवीन ताजी ताजी वैरण साहेबांनी टाकायची. साहेब बाहेर गेलं जोडीदार घेऊन, त्यासनी हिसका देऊन मागं पळत आला, ते गंमत केली त्यांनी. आणि आता बाहेरचं पण म्हणशील तर रायबा शेटचं सगळं आवरलं आहे. आत्ता वाजले 2 दुपारचे आणि रायबा शेट आपले हां आलाय, आले आले करतो जागा येतोय माझ्यासारखा. मला इथनं जाऊन दिसतोय का नाही. तर इथलं पण आता सगळं आवरलं मी. मागं आले आता 5-6 वाजता आल्यावर सगळं साफसफाई करून घेतो आणि एकदा. आणि नाना आलीत, नाना म्हणते पाटी तेवढी टाक, पाटी टाकलेली आहे, नानाला माहितीच नाही. नाना आता मॅट बघतील. मॅट आणले मॅट.
ही नानांची झोपायची वेळ आहे आत्ता. रिॲक्शन बघा नानांची काय. बोलशील का नानासनी कळणार. हा पाणी आता प्यायला आलं, आता कळालं. पाणी पिलं की पाक पाकच गेलं.
गेलं तर आलं पाक.
हा सॉरी, <laughs> पाक आलं, पाक आलं त्याचं, पाक गेलेलं आलं.
पाणी अजून पाच असतो.
आता चालू इथनं पुढं बापूला सांगतो की जोडायचा सिंटेक्स बशी न्यायचा सकाळी संध्याकाळ हा नाही दोन टाईम काय चालेल.
तुला मागं सांगतो. आणि ते टाकले.
होय
महत्वाचे संध्याकाळी पेणार मग तुझ्या आता.
चालते की. आणि राधा पण आता मॅटवर ह्या बसू शकते, कारण राधाला मी पाक दिल्ली सोडतो.
दोघं गेलं दोघांना आपले.
या दोघांचं जरा बॉन्डिंग वेगळंच आहे, राधाचं न बाजीचं. राधा जाऊ का ग? सारखी पी घेते आपल्या फॅमिलीची. आता आणि एकदा घे फॅमिलीची पी घे. इकडं अगं फॅमिलीची पी घे आपल्या. ओके घेतली का? कसं आहे? बरं चला, उद्या आपण रायबा शेटला नेणार आहे माळाला भवानीच्या पळवायला. आणि एक कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा, कारण की माझ्या डोक्यात असेल की आणि भरपूर जण अशी म्हणत होती की रायबाला टायर बांधा. आता मी रायबाला म्हणतो टायर बांधायचा आणि भवानीच्या माळाला नेऊन सोडायचा. सोडायचं म्हणजे त्याच्याबरोबर चालायचं टायर बांधून. ते एक ट्राय करणार आहे. आणि एक दुसरा ट्राय उद्या जमलंच तर पवनी रायबा शेटला व्यसन घातलेलं नाही तरी पण म्हणतोय जरा धाडस करायचं पवनी द्यायचं, कारण की उद्या बाजीला पवनी देणार आहे मी, त्याच्याबरोबर ह्याला पण द्यायची म्हणतोय. तो एक पर्याय. आणि दुसरा पर्याय टायरचा. तर टायर बांधून चालवायचा का टायर बांधून पळवायचा हे कमेंटमध्ये नक्की सांगा मला. रायबाला आपल्या आता टायर एक जाऊन सेकंड हँड बघतो मोठा टायर. आणि रायबाला उद्या आम्ही चालवणार आहे भवानीच्या माळाला. रायबा शेठ जाऊ का उद्या? व्यायामच व्यायाम आहे.